गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
पूनम, आपण रेषा शिकलेला आहोत ना?
हो मॅडम.
दाखव बरं रेषाची संकल्पना स्पष्ट करून मुलांना.
भारत देशात बोलल्या जातात विविध भाषा. भारत देशात बोलल्या जातात विविध भाषा. दोन्ही बाजूंना बाण असलेल्या सरळ रेषेला म्हणतात रेषा. मॅडम, ही आहे रेषा.
नंदिनी, पूनमनी रेषा काढलेली आहे, आता तू आम्हाला रेषाखंड दाखव बरं.
जगात आहेत एकूण सात खंड. आपण राहतो तो म्हणजे आशिया खंड आणि दररोज जाताना बिंदू असणाऱ्या रेषेचा एकच भाग म्हणजे रेषाखंड. हा आहे मॅडम रेषाखंड म्हणजे रेषा.
भाग्यश्री, आपण मागे प्रतल शिकलो होतो है ना? तर सांग बरं आम्हाला प्रतल म्हणजे काय?
पृथ्वी जमिनीला म्हणतात भूतल. पृथ्वी जमिनीला म्हणतात भूतल. गणिती भाषेत सपाट पृष्ठभागाला म्हणतात प्रतल. मॅडम, आपला फळा पण प्रतल आहे, टेबल पण प्रतल आहे, फरशी पण प्रतल.
Thank you बेटा. तन्वी, तू सांग बरं आता एका बिंदूतून किती रेषा काढता येतात बेटा?
मॅडम, असंख्य रेषा काढतात.
दाखव बरं आम्हाला प्रात्यक्षिकद्वारे.
रात्र, रजनी, यामिनी याला समान शब्द आहे निशा.
प्रगती, आताच तन्वीनी आपल्याला एका बिंदूतून रेषा काढून दाखवल्या, तर दोन भिन्न बिंदूतून किती रेषा काढता येतात?
एक.
एक. दाखव बरं.
महाराष्ट्र राज्याची मायबोली आहे मराठी भाषा. महाराष्ट्र राज्याची मायबोली आहे मराठी भाषा. दोन भिन्न बिंदूतून काढता येतात एक आणि एकच रेषा.
नैतिक, तू आम्हाला समांतर रेषेची संकल्पना स्पष्ट करून दाखव बरं.
आमच्या शाळेत शिकवितात मराठी, हिंदी, इंग्रजी ह्या तिन्ही भाषा. एकाच प्रतलात असलेल्या पण एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना म्हणतात समांतर रेषा.
बरं, ह्या समांतर रेषा आहेत का मग? आणि आणखी समांतर रेषा कुठे दिसतात?
वहीच्या पानांवर.
हसत खेळत ज्ञान वाढवूया. उखाणेद्वारे भूमितीतील मूलभूत संबोध शिकूया.
भारताच्या जम्मू आणि काश्मीर राज्यातून वाहणारी नदी म्हणजे सिंधू. टोकदार पेन्सिलने किंवा पेनाने काढलेला लहानसा टिपका म्हणजे बिंदू. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आहेत मुख्य दिशा. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आहेत मुख्य दिशा. एकाच बिंदूत छेदणाऱ्या दो दोनपेक्षा अधिक रेषांना म्हणतात एकसंपाती रेषा.
मराठी भाषेत भावाला म्हणतात बंधू आणि एका सरळ रेषेत नसणाऱ्या बिंदूंना म्हणतात नैकरेषीय बिंदू.
घेतलेल्या उपक्रम.
उपक्रमामुळे आम्ही सुद्धा स्वतः उखाणे तयार केले. आमच्या गावात भोसले महाराजांच्या सप्त्यात दररोज होतात कीर्तन. आमच्या गावात भोसले महाराजांच्या सप्त्यात दररोज होतात कीर्तन. एका बिंदूपासून सुरू होऊन एकाच दिशेने पुढे पुढे जाणाऱ्या रेषेच्याच भागाला म्हणतात किरण.
माझ्या आईचे नाव आहे सिंधू. माझ्या आईचे नाव आहे सिंधू. टोकदार पेन्सिलने किंवा पेनाने काढलेला लहानसा ठिपका म्हणजे बिंदू.
माझ्या मैत्रिणीचे नाव आहे शीतल. माझ्या मैत्रिणीचे नाव आहे शीतल. गणिती भाषेत सपाट पृष्ठभागाला म्हणतात प्रतल.
माझ्या आईचे नाव आहे आशा. दोन्ही टोकांना बाण असलेल्या सरळ रेघेला म्हणतात रेषा.
सुंदर सुंदर शब्दांनी बनते मराठी भाषा. दोन बिंदू बिंदूतून काढता येतात एक आणि एकच रेषा.